कुत्रे, ट्रॅक्टर, मांजरांनंतर आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावानं सुद्धा अर्ज. तर कुठे एकाच पत्त्यावर दोनशे एकोणसत्तर मतदार, तर तब्बल पासष्ट लाख मतदारांची नावं सुद्धा वगळली आहेत. आणि नावं वगळण्यात आलेल्यांमध्ये मुस्लिम आणि दलितांची संख्या मोठी आहे का? विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सात ऑगस्टला दिल्लीत पत्रकार परिषद घेतली आणि मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली. आणि त्याच्यानंतर इंडिया आघाडीनंही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं करत या मुद्द्यावर देशभरात रान पेटवलेलं आहे. पण बिहारमध्ये याच्यापेक्षा भयंकर काही गोष्टी घडतायत असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण एस आय आर प्रक्रियेमध्ये घडलेल्या काही गोष्टींमुळं निवडणूक आयोगावर शंका घेण्यासाठी आता जास्त जागा तयार होणार आहे. ते सगळं प्रकरण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, एक फॅक्ट चेक सुद्धा दाखवणार आहे. नमस्कार, मी सुधीर, लोकमत मध्ये आपलं स्वागत. बिहारमध्ये निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, पण याच निवडणुकांपूर्वी तिथे एक वाद उभा राहिला होता आणि आता राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्याने पुन्हा हा वाद नव्यानं उफाळलाय. या वादाचं कारण होतं निवडणूक आयोगानं राबवलेली एस आय आर प्रक्रिया, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन किंवा मराठीत त्याला तुम्ही मतदार यादीची पुनर्पडताळणी म्हणा. ही प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला गेला आणि या प्रक्रियेच्या माध्यमातून सव्वा सात कोटी मतदारांची पडताळणी झाली आणि त्यामधून तब्बल पासष्ट लाख मतदार थेट वगळण्यात आले. पण प्रकरण इथंच थांबत नाहीये. एस आय आर अर्थातच या मतदार यादीच्या पुनर्पडताळणी प्रक्रियेत समोर आलेल्या काही गोष्टींमुळे राहुल गांधींचे आरोप आणखी बळकट केलेले आहेत, कारण याच प्रक्रियेत काही भयंकर प्रकार समोर आलेले आहेत. या प्रक्रियेदरम्यान कुत्र्याच्या, ट्रॅक्टरच्या नावानं रहिवासी निघालेले आहेत, मांजरीच्या आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावानं अर्ज आलेले आहेत. तर काही ठिकाणी एकाच घर क्रमांकावर तब्बल अडीचशे पेक्षा जास्त मतदारांची नावं आहे. अडीचशे पेक्षा जास्त मतदारांच्या नावासमोर घराचा क्रमांक एकच आहे. हे सगळं आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला आणि याचा फॅक्ट चेक सुद्धा आम्ही केलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. पुढचे काही सेकंद तुम्ही स्क्रीनवर नीट लक्ष देऊन बघा. आता स्क्रीनवरती आपण इलेक्शन कमिशनची वेबसाईट ओपन केलेली आहे. तिथं आपण बिहार राज्य सिलेक्ट केलेलं आहे आणि बिहारमधला मुझफ्फरपूर जो जिल्हा आहे तो जिल्हा आहे आणि नाईन्टी फोर नंबर जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे, मुझफ्फरपूर मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाचे आपण हे काही डिटेल्स काढूयात. तर तीनशे सत्तर क्रमांकाचं जे उत्क्रमित मध्य विद्यालय आहे, भगवानपूर दक्षिण विभाग, एस आय ड्राफ्ट जो आहे या मतदारसंघाचा, या भागाचा, तो आपण डाउनलोड करून आता याच्यात काय डिटेल समोर आलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. हे डिटेल जेव्हा आपण बघतो तेव्हा अक्षरशः विश्वास उडण्यासारखी ही सगळी परिस्थिती आहे. कारण ब्याऐंशी नंबर पासून मी एकदा तुम्हाला आता दाखवतो, या ब्याऐंशी नंबर पासून पुढे तुम्ही तीनशेच्या पलीकडे जाता तरी इथं प्रत्येक घरासमोर जी मकान संख्या आहे, प्रत्येक मतदाराच्या नावासमोर जो घर क्रमांक असतो, आपण मराठीत ज्याला म्हणतो, तो सत्तावीस लिहिलेला दिसतोय. आता ब्याऐंशी नंबर पासून आपण सुरुवात करू. महेश राय आहे मतदाराचं नाव, सत्तावीस नंबर आहे मकान संख्या आणि पुढे आता ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, मी शंभर क्रॉस करतोय, त्याच्या पुढे जातोय, दोनशे क्रॉस करतोय, दोनशेच्या पुढे जातोय, तीनशेच्या पुढे जातोय, साडेतीनशे पर्यंत जेव्हा मी येतो तीनशे पन्नासव्या मतदाराच्या नावासमोर सुद्धा मला तोच घर क्रमांक दिसतोय, अंशुराज.
तीनशे पन्नास नंबरचा हा मतदार आहे आणि त्याच्या समोर सुद्धा मकान संख्या सत्तावीस आहे. म्हणजे ही सगळी लोक एकाच घरात राहतात का, असा या यादीनंतर आता प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे हे सगळं नेमकं काय गौडबंगाल आहे हा प्रश्न अनेकांना पडलाय. हा झाला एक मुद्दा. आता पुढचा मुद्दा असा आहे की याच एस I R प्रक्रियेच्या माध्यमातून तब्बल पासष्ट लाख मतदारांची नावं काढून टाकण्यात आलेली आहे. कारण या प्रक्रियेच्या माध्यमातून मतदारांना आपले नागरिकत्वाचे पुरावे सादर करणं बंधनकारक होतं. जे लोक स्वतःला नागरिक सिद्ध करू शकले नाही त्यांना यातून बाद करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल जे नागरिकत्व नाही सिद्ध करू शकत त्यांना कशाला यादीत ठेवायचं, तर इथं असा प्रश्न उपस्थित होईल की हे नागरिकत्व कसं सिद्ध करायचं होतं. तर यासाठी काही कागदपत्र लागणार होते आणि याच्यात आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड जे तुम्ही वापरतात ते अवैध ठरवण्यात आलेलं होतं. मी पुन्हा रिपीट करतोय की आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड इथं चालणार नव्हतं. तर इथं काय चालणार होतं, निवडणूक आयोगाने काही कागदपत्र सांगितलेले होते ज्या माध्यमातून हे नागरिकत्व सिद्ध करावं लागणार होतं, ज्यामध्ये तुमच्या केंद्राच्या व राज्याच्या कर्मचाऱ्यांचं ओळखपत्र असेल, निवृत्ती वेतन, पेमेंट ऑर्डर असेल, त्यानंतर एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी पूर्वी सरकारने किंवा बँकेने, पोस्ट ऑफिसने दिलेलं एखादं ओळखपत्र असेल ते ओळखपत्र लागणार होतं, जन्माचा दाखला, जन्म प्रमाणपत्र किंवा बर्थ सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो ते, त्यानंतर तुमचा पासपोर्ट, शैक्षणिक प्रमाणपत्र ज्यामध्ये तुमचं मॅट्रिक पासचं सर्टिफिकेट असेल, रहिवासी प्रमाणपत्र ज्याला आपण डोमिसाईल म्हणतो हे व्यवस्थित लक्षात ठेवा, वन अधिकार प्रमाणपत्र ज्याला आपण फॉरेस्ट राईट सर्टिफिकेट म्हणतो, अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, इतर मागासवर्गाचे प्रमाणपत्र असतील, कास्ट सर्टिफिकेट, राज्य स्थानिक प्राधिकरणानं तयार केलेल्या कौटुंबिक नोंदवह्या असतील आणि त्याचबरोबर सरकारने जारी केलेले इतर कुठलंही जे जमीन किंवा घर वाटपाचं प्रमाणपत्र, हे सगळे प्रमाणपत्र तिथे तुम्हाला सादर करावे लागणार होते. ज्यांना हे दाखवता आले नाही ते यादीतून वगळले गेले आणि अशीच तब्बल एकूण वेगवेगळ्या कारणांनी पासष्ट लाख लोक, पासष्ट लाख मतदार वगळण्यात आलेले. पण इथंच आणखी एक सवाल उपस्थित होतो, तो म्हणजे कुत्रे, मांजरं आणि ट्रॅक्टरच्या नावानं सुद्धा काही सर्टिफिकेट समोर आलेले होते. त्यामुळे माणसांची नाव वगळीत आणि या ट्रॅक्टरला, कुत्र्याला रहिवासी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत आणि याच एस I R मध्ये मांजरांच्या आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावानं सुद्धा अर्ज आलेले आहेत. आता या सगळ्या गोंधळानंतर विरोधकांनी सुद्धा बरेच आक्षेप घेतलेले आहेत, ते काय ते समजून घेऊ. वंचित घटक विशेषतः मुस्लिमांना आणि दलितांना याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. या यादीतून खऱ्या मतदारांचा हक्क या प्रक्रियेच्या माध्यमातून वगळण्यात आलेला आहे जाणीवपूर्वक. आधार कार्ड अवैध ठरल्यानं अनेक जण मतदार यादीपासून वंचित आहेत. ही मोहीम निवडणुकीपूर्वीच का घेतली गेली हा सुद्धा एक महत्वाचा सवाल उपस्थित केलेला आहे. बूथ लेवल ऑफिसरने अनेक लोकांची नावं ही तात्काळ तिथंच स्वतः काढून टाकलेली आहेत. असे जवळपास छत्तीस लाखांहून अधिक मतदार त्यांच्या पत्त्यावर आढळले नाहीत म्हणून नॉन ट्रेसेबल म्हणून त्यांना या यादीतून वगळण्यात आले का?
बारा लाख मृत दाखवण्यात आलेले आणि अठरा लाख जवळपास स्थलांतरित दाखवण्यात आलेले. एकूण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमचे मतदार कमी होतील आणि याचा थेट फायदा भाजपला होईल, त्याचसाठी प्रक्रिया सुरू आहे असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. आता एस I R प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे, तिथं या प्रकरणावर नेमकं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण नागरिक म्हणून, मतदार म्हणून या सगळ्या गोंधळाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा लोकमत.